Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा के एल डी विद्यालय दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे पी आय नंदा पाटील मॅडम यांनी साधला विद्यार्थिनींशी संवाद. देवळा तालुक्यातील दहिवड येथे आज दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी के एल डी विद्यालयात देवळा तालुका पोलीस स्टेशनच्या P I Nanda Patil madam यांनी भेट दिली. यावेळी त्यांचा विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री महिरे सर यांनी यथोचित शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. महिला सुरक्षा अभियान अंतर्गत देवळा तालुका पोलीस स्टेशनच्या P I Nanda Patil madam यांनी के एल डी विद्यालय दहिवड येथील विद्यार्थिनींशी संवाद साधत मौलिक असे मार्गदर्शन केले. विद्यार्थिनी घरून शाळेत येताना, दिवसभर शाळेत व परत घरी जाताना काळजी घ्यावी. जर कोणी आपल्याशी अंगलट करण्याचा प्रयत्न करत असेल तर अशांची तक्रार घरी किंवा शाळेत शिक्षकांकडे करावी. त्याचबरोबर मोबाईल, इंटरनेटवर जे काही फसवं जग दाखवलं जाते ते वास्तवात नसतं. किशोरवयीन मुलींना समाजामध्ये काही आमिष दाखवून त्यांना जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जातो. प्रेमाचं नाटक उभं केलं जातं आणि त्यांना जाळ्यात ओढलं जातं. या सर्व बाबी पाटील मॅडम यांनी मुलींना व्यवस्थित समज देत अभ्यास करून अधिकारी व्हा, आई बाबा यांचे नाव मोठं करा अशा आशयाच्या सूचना त्यांनी दिल्या. यावेळी दहिवड गावातील सामाजिक कार्यकर्ते व ग्रामविकास समितीचे अध्यक्ष श्री संजय दहिवडकर यांनीही विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री एन के जाधव सर यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
सात कराल किंवा नाही? अजून मला जोरात मोठ्याने आवाज हवाय. तुम्हाला भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि दहावीच्या मुलींना हे खूप छान मार्कांनी, पर्सेंटेजने उत्तीर्ण व्हा. आप सगळ्याच गोष्टीमध्ये महिला या आघाडी आहेत, आघाडीवर आहेत. त्याच्यामुळे सर्वच क्षेत्र आपल्याला व्यापून टाकायचं आहे. महिलांना व्यापायचं आहे की नाही? त्याच्यामुळे आपण अभ्यास करून चुकीच्या गोष्टींना नकार द्यायला पण शिकायचं, कणखर व्हायचं, भित्री मुळमुळ अजिबात राहायचं नाही, घाबरायचं तर बिलकुल नाही, मुळमुळपणा अजिबात ठेवायचा नाही. ज्यावेळेस आपण बाहेर पडतो शिक्षणासाठी किंवा कुठेतरी एकटा प्रवास करतो त्यावेळेस आपल्याला कणखर व्हावंच लागेल. प्रत्येक ठिकाणी आपले आई वडील.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.